संध्याकाळी पाचच्या बुलेटिनमध्ये रणसंग्राममध्ये आपण पुन्हा एकदा जाणार आहोत थेट सिन्नरला. नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाचे उमेदवार छगन भुजबळ यांच्यासाठी प्रचार सभा सुरू आहे.
माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे,
शरद पवार थेट सभेला संबोधित करतायत. थेट जाऊयात सिन्नरला.
लोकसभेतले माझे जुने सहकारी आणि माजी खासदार देवीदास पिंगळे, राज्याच्या विधानसभेतले आमचे जुने सहकारी आणि माजी मंत्री तुकाराम दिघोळे, सुप्रसिद्ध ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, माजी आमदार अशोकराव धात्रक, या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष रवींद्र पगार, व्यासपीठाचे काँग्रेस पक्षाचे पीपल्स रिपब्लिक पीपल्स रिपब्लिक पार्टीचे आणि राष्ट्रवादीचे सगळे सहकारी मित्र आणि उपस्थित सिन्नरकर बंधू भगिनी, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या पुढे अनेक सहकारी मित्रांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडली. एक महत्त्वाची निवडणूक आहे. देशाला एका वेगळ्या वळणावर नेण्याच्या संबंधीचा प्रयत्न या निवडणुकीमध्ये होतोय आणि ते आपल्या हिताचं नाही. त्यासाठी या निवडणुकीचं या निवडणुकीकडं आपण अतिशय गांभीर्याने बघण्याच्या बद्दलची गरज आहे. दहा वर्षाच्या पूर्वी असंच एक वातावरण देशामध्ये केलं. त्याच्या आधी अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते. कोणतंही वर्तमानपत्र उघडलं, रेडिओ स्टेशन लावलं, टेलिव्हिजनचं चॅनल खोललं तर वाजपेयी साहेबांच्या शिवाय दुसरं काही दिसायचं. अगली बारी अटल बिहारी हीच मांडणी सातत्याने केली गेली. कुठल्याही वर्तमानपत्र उघडलं तर दुसरी काही बातमी असायची. निवडणुकीच्या संबंधी जे पंडित आहेत त्या पंडितांचं समालोचन पाहिलं तरी भाजप निवडून येणार याशिवाय दुसरं काही असायचं नाही. निवडणुका झाल्या आणि दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांचा निर्णय वेगळा होता. आपण वाजपेयी साहेबांच्या हातातलं राज्य काढून घेतलं. जे आघाडी काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या वतीने आम्ही लोकांनी केली होती त्यांच्या हातामध्ये भारताची सूत्र देण्याच्या संबंधीचा निकाल तुम्ही घेतला. जे पुन्हा पुन्हा सांगत होते इंडिया is shining, Bharat चमकतोय, फील गुड वातावरण, माणसाला आनंदाची भावना त्या ठिकाणी होते या सरकारच्या बद्दल. आणि त्यामुळे अगली बारी अटल बिहारी, दुसरं काही या देशात होणारच नाही हे सातत्यानं सांगितलं गेलं. पण एक गोष्ट या देशाच्या दृष्टीने अतिशय चांगली आहे की आम्हाला राजकारण्यांच्यापेक्षा या देशातले तुमच्यासारखे नागरिक हे अधिक शहाणे आहेत आणि ते देशाच्या हिताचा विचार करतात. त्यांनी वाजपेयी आणि भाजपचा पराभव केला आणि आम्हाला लोकांच्या हातामध्ये दहा वर्षासाठी सत्ता दिली. हा इतिहास आहे. आणि या दहा वर्षामध्ये जी सत्ता हातामध्ये दिली त्या माध्यमातून या देशामध्ये एक प्रकारचं परिवर्तन करण्याची काळजी घेतली. मी तर त्या सरकारमध्ये आहे आणि मी सांगितलं की मला काही दुसरं काम नको, काम द्यायचं असेल तर मला शेतीचं काम द्या. ज्या समाजाने मला शक्ती दिली, ज्या खेड्यापाड्यातल्या माणसाने मला देशाच्या संसदेपर्यंत पोहोचवलं, या खेड्यापाड्यातल्या शेतकरी समाजाने मला चार वेळेला मुख्यमंत्री व्हायला शक्ती दिली, केंद्रामध्ये काम करायचं असेल तर त्यांच्या हिताची जपणूक करण्याची जबाबदारी मी फक्त घेणार, मला बाकीच्या कामात रस नाही. मला द्यायचं असेल तर शेती खातं द्या आणि त्या शेती खात्याची जबाबदारी गेली दहा वर्ष मी सांभाळतो. आणि त्याचं कारण आहे की हा देश पुढे न्यायचा असेल तर या देशामध्ये सत्तर टक्के लोकसंख्या जी शेतीवर आहे त्यांच्या संसारामध्ये बदल झाला पाहिजे, त्यांची आर्थिक स्थिती बदलली पाहिजे, त्यांच्या हातामध्ये पैसा आला पाहिजे आणि त्यांची बाजारामध्ये जाऊन खरेदी करण्याची ऐपत वाढली पाहिजे. आणि ते करायचं असेल तर शेती आणि शेतकऱ्यांच्यावर अधिक लक्ष द्यायची आवश्यकता. अनेक निर्णय आम्ही लोकांनी घेतले. शेतीमध्ये भांडवल कमी पडत होते, गुंतवणूक होत नव्हती. अभ्यास केला का शेतीमध्ये भांडवल कमी पडतं, उद्योगांना आणि उद्योगपतींना कर्ज मिळतं का शेतकऱ्यावर मुक्त हस्ते कर्ज मिळत नाही? ती सगळे अभ्यास केल्याच्या नंतर एक गोष्ट आमच्या लक्षामध्ये आली की या देशातले सत्तर टक्के शेतकरी हे कर्ज घ्यायला पात्र नव्हते. आणि त्याचं कारण त्यांच्या डोक्यावर कर्जाचं ओझं होतं. ते ओझं जोपर्यंत जात नाही तोपर्यंत नवीन कर्ज मिळायचा त्यांचा रस्ता खुला होणार नाही. मी अनेक ठिकाणी सांगितलं की या देशामध्ये काही चांगलं काम केलं तर सव्वीस जानेवारीला या देशाचे राष्ट्रपती काही चांगलं काम करणाऱ्यांना पदव्या देतात, कोणाला पद्मश्री देतात, कोणाला पद्मभूषण देतात, कोणाला अधिक काम असेल तर पद्मविभूषण देतात, आणि फारच उत्तम काम असेल देशाच्या पातळीवर तर भारतरत्न सुद्धा ही पदवी दिली जाते. आम्हा शेतकऱ्यांना न मागता एक पदवी मिळाली आणि त्या पदवीचं नाव आहे थकबाकीदार.
सगळे थकबाकीदार सातबाराचा उतारा बघितला, सोसायटी आहे, बँक आहे, फार हुशार असतात तर राष्ट्रीयकृत बँक सुद्धा आहे, सरकारी कर्ज सुद्धा आहे. जिथून मिळेल तिथे घेण्याच्या संबंधीचा प्रयत्न त्यांनी केला आणि निसर्गाचा कोप झाला, शेतीमालाची किंमत घसरली, तर त्याची देण्याची परत करण्याची ऐपत ही पूर्ण प्रमाणात संपली. त्याचा दोष त्याच्या माथ्यावर मानला येणार नाही. आता अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये तुमच्यासह काही गावांच्या मध्ये गारपीट झाली, सोन्यासारखं हातात येणारं पीक उद्ध्वस्त झालं, घेतलेलं कर्ज देण्याची ऐपत राहिली नाही. काय चूक आहे त्या शेतकऱ्याची? त्याच्या बाबतीत वेगळी भूमिका घेतली पाहिजे. आणि म्हणून या देशातला थकबाकीचा प्रश्न सोडवायला एका हुकमानं सत्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं आणि त्याची खाती कोरी केली. त्याची खाती कोरी केली एवढंच नाही तर त्याला कर्ज मिळवायची व्यवस्था केली. ज्या देशामध्ये थकबाकीदार होते त्या काळामध्ये पीक कर्ज शहाऐंशी हजार कोटी मिळत होतं, ते पीक कर्जात सात लाख कोटी मिळतं. पण मी काही तेवढ्या समाधान नाही, ते सात लाख कोटीचं व्याज कमी झालं पाहिजे. बारा टक्के पीक कर्जाचं व्याज आम्ही निकाल घेतला की ते खाली आणायचं, चार टक्क्यावर खाली आणलं. एक लाख रुपयापर्यंत कोणी पीक कर्ज घेत असेल आणि वेळेवर परत करत असतील तर त्यांना शून्य टक्क्यांनी शून्य टक्के व्याजाने कर्ज द्यायचा निर्णय घेतला. आणि या सगळ्या गोष्टीच्यामुळे शेतकऱ्याची गुंतवणूक करण्याची ताकद वाढली. तो चांगलं बियाणं घेऊ शकला, खत औषधं घेऊ शकला, मेहनत करू लागला. आणि त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम गेल्या वर्षी जो देश परदेशातनं धान्य आणत होता त्या देशाने दोनशे त्रेसष्ट दशलक्ष टन अन्नधान्य पिकवलं आणि भारताची तर गरज भागवली, भारतातून निर्यात केली, पण अन्न सुरक्षेसारखा एक महत्वाचा कायदा करून गरीब माणसाला न्याय द्यायची भूमिका घेतली. दोनशे त्रेसष्ट दशलक्ष टन ठेवायला जागा नाही. हे का घडलं? शेतकऱ्याला मालाची किंमत नाही, त्याच्या डोक्यावरचा कर्जाचा ओझा उतरला. ज्या शेतकऱ्याला मी शेती मंत्री झालो त्यावेळेला गव्हाचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याला गव्हाची जी काही किंमत मिळत होती तर ती किंमत ही किती मिळत होती? ती किंमत मिळत होती चारशे पासष्ट रुपये क्विंटल, चारशे पासष्ट क्विंटल. ती आम्ही तेराशे केली. तांदळाची किंमत काय नाही बसाव बसा काय मागा बघतात. तांदळाची किंमत जी चारशे नव्वद रुपये क्विंटल होती साळीची किंमत, ती आम्ही साडे तेराशे केली. कापसाची किंमत अठराशे आणि एकोणीसशे रुपये क्विंटल होती, तो पाच हजार रुपये केली. ऊसाची किंमत जी बाराशे रुपये टन होती ती आज आम्ही अठराशे ते एकवीसशेच्या आसपास नेऊन पोहोचवली. या सगळ्या गोष्टीचा परिणाम शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा मिळाला. मी आता एका वर्तमानपत्रामध्ये बघितलं, भाजपची एक जाहिरात होती आणि ती जाहिरात नरेंद्र मोदींचा फोटो घेऊन ती जाहिरात होती. त्या जाहिरातीमध्ये लिहिलं होतं, आमच्या हातामध्ये सत्ता द्या आणि महागाई कमी करू. आणि महागाई कशाची? त्याचं चित्र काढलं होतं. ते चित्र कशाचं होतं? कांदे, बटाटे, ढोबळी मिरची, बाकीची मिरची, भाजीपाला, फळं फळावर महागाई याच्यामुळे होती. त्या शेतकऱ्यांनी कधीतरी दोन पैसे मिळवायची परिस्थिती निर्माण केली तर महागाई झाली. त्याच्या मालाला चांगली किंमत मिळाली तर महागाई झाली म्हणून ओरडायचं. आणि ही मतं जी मानतात आणि ही भूमिका जे घेतात त्यांचं धोरण शेतकऱ्याच्या हिताचं नाही आहे. आणि ज्यांचं शेतकऱ्याच्या हिताचं धोरण नाही त्यांच्या हातामध्ये आम्ही देशाची सूत्र कदापि देणार नाही. हा निकाल तुम्हाला या उद्याच्या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे. आणि त्यासाठी या निवडणुकीमध्ये भुजबळांच्या सारख्या एका कर्तृत्वान उत्तम प्रशासकाला त्याच्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला देशाच्या लोकसभेमध्ये पाठवायचं. मला आठवत आहे की एकदा कांद्याचे भाव कधीतरी वाढले तीन वर्षाच्या पूर्वी, तर भाजप शिवसेनेचे खासदार पार्लमेंटमध्ये गळ्यात कांद्याच्या माळा घालून आले आणि दंगा केला. त्यांनी हाऊसचं काम बंद ठेवलं, घोषणा दिल्या, क्या कर रहे पवार साहब, कहाँ प्याज की कीमत गई, लोगों की आंखों में पानी आ रहा है. दंगा केला, हाऊस बंद पाडलं. मी या लोकांच्याकडे गेलो आणि म्हणले, बाबा काही वेळेला असं घडतं की यंदाच्या वर्षी गारपिटीने शेकडो टन, हजारो टन का कांदा लोकांना फेकून द्यायला लागला, तो सडला, त्याची किंमत घसरली, त्यावेळी कोण त्याला हिंग लावून विचारलं? आणि कधीतरी एकदा पैसे त्याला मिळाले तर तुम्ही दंगा करता, गळ्यात त्या ठिकाणी माळा घालता. मला आश्चर्य वाटलं, जो खासदार या मतदारसंघातनं निवडून गेला तोही त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झाला होता आणि तोही त्या ठिकाणी घोषणा देत होता. त्याला मी दिंडोरीचा, तो दिंडोरीचा खासदार, त्याला मी विचारलं नंतर सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर, अरे बाबा तू महाराष्ट्रात आला, दिंडोरी मतदारसंघामध्ये कांद्याचं पीक फार मोठं आहे, लासलगाव असो, पिंपळगाव बसवंत असो, चांदवड असो, तुमचं गाव या ठिकाणचं असो, मनमाड असो, धुळे असो, या सगळ्या ठिकाणी कांद्याचं पीक हे जिरायत शेतकऱ्यांचं पीक आहे. कधीतरी त्याला दोन पैसे मिळतात आणि तो गळ्यात कांद्याची माळ घालून येतो.
हाऊस सुरू झालं, सभापतींनी सांगितलं की शेतीमंत्र्यांनी उत्तर द्यावं, हे कशा किमती कमी होणार? हाऊस सुरू झालं, मी उभे राहिलो आणि सभागृहामध्ये स्वच्छ सांगितलं, कधी नाही ते शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले, आज जी हे मागणी करतात निर्यात बंदी करा, एमईपी कमी करा, या गोष्टी एमईपी वाढवा, याची एकही गोष्ट मी मान्य करणार नाही. स्वच्छ सांगितलं, कांदा परदेशात गेला पाहिजे, इथल्या शेतकऱ्याला त्याची किंमत मिळाली पाहिजे. त्या शेतकऱ्याला कांद्याचा चांगला भाव मिळत असेल तर त्या शेतकऱ्याच्या पाठीशी, कांदा उत्पादकाच्या पाठीशी उभं राहणं ही माझी जबाबदारी आहे. काय तुम्हाला करायचे ते करा, मी काय कांद्याची किंमत आणि शेतकऱ्याला दोन पैसे मिळतात ही स्थिती बदलणार नाही. तुम्हाला निवडणुकीमध्ये मला काही त्रास द्यायचा असेल, आणखीन काय करायचं असेल ते खुशाल करा, पण माझं लक्ष या देशातल्या शेतकऱ्याचा संसार सुधारेल कसा आणि त्याच्या मालाची किंमत त्याला रास्त मिळेल कशी याकडे राहिलेली आहे. आणि हे धोरण घेऊन आम्ही चाललेलो. आता या धोरणाला विरोध कोणाचा आहे? भाजपचा, सेनेचा, बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांचा. टीका टिप्पणी करतात. आजच कालच त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आले होते, त्यांची टीका केली माझ्यावर. शरद पवारांना उभं राहायची भीती वाटते, त्यामुळे ते राज्यसभेत गेले, ते निवडणुकीला उभे राहिले. मला सांगावं लागलं, अरे बालका, चौदा वेळी मी निवडणुका लढलो आणि चौदा वेळी लोकांनी मला निवडून दिलं. तू आयुष्यात एकदा तरी कधी एकदा तरी निवडणूक लढवली? तू निवडणूक एकदा लढव, तुला लोक तुझी जागा दाखवतील. उगीच आपलं बाप ज्यांनी पक्ष उभा केला आणि त्या पक्षाची विरासत त्यांच्याकडे आली म्हणून उगीच कोणाला कुठे सांगत बसायचं. हात पोचला पाहिजे. उंच चाललाय त्या उंचाच्या पाठीमागच्या भागाचा मुका घ्यायला तू टिकला तरी पाहिजे तिथपर्यंत. काय सांगायचं यांना? ही असली माणसं आज या पद्धतीची टीका करतात का? तर शेतकऱ्याला भाव देण्याच्या संबंधीची भूमिका घेतली ते त्या लोकांना पसत नाही आणि सांगतात आमच्या हातामध्ये राज्य नाही. कधी कधी भेटतात, चर्चा करतात, विचारतात, भुईमुगाचं पीक कसं आहे? चांगलं आहे म्हणजे. नाही म्हणजे रस्त्याने जाताना भुईमुगाचे प्लॉट आहेत म्हणून आमच्या पक्षाच्या शाखा प्रमुखांनी सांगितलं. मी उतरून बघितलं, पण भुईमुगाची शेंग एकच दिसली नाही. तर भुईमुगाची
बदल बदल बदल.
सादर आहे नॉकआउटचं चमत्कारी लेबल, जे चिल्ड होताच व्हाईटचं ब्लू होतं. ताजगीचा नवा रंग, मित्रांच्या संग.